नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत तन्वी काही सापडत नसते. रविराज सकाळपासून टेन्शनमध्ये असतात आणि अर्जुन त्यांना एक video दाखवण्यासाठी आलेला असतो आणि तितक्यात त्यांना पोलिसांचा फोन येतो. मग पोलिसांचा फोन आल्यानंतर अर्जुन त्यांच्याशी बोलतो. बोलल्यानंतर जोरात म्हणतो, काय असं कसं शक्य आहे, तिथं सकाळपासून नाही सापडते, असं पोलिसांना तो सांगत असतो आणि सगळेजणांना टेन्शन येतं, हा नक्की काय सांगत आहे. लगेचच सायली त्यांना विचारते काय झालं आहे. मग तो फोनवरचं बोलणं झाल्यानंतर सगळ्यांना सांगू लागतो की पोलिसांचा फोन आला होता आणि ते म्हणतायत की तिचं लोकेशन आपल्या घराच्या आजूबाजूलाच आहे. पण असं कसं शक्य आहे, सकाळपासून तर सगळीकडे शोधलं. सुमन म्हणते मी घरातलं एकूण एक कोपरा पाहून आले, घरामध्ये तर ती नाही आहे. असं म्हटल्यानंतर सायलीला एक तिची लहानपणीची गोष्ट आठवते. सायली लगेच घराच्या पाठीमागे शोधायला जाते. सगळेजण म्हणतात काय झालं, ती म्हणते मी दोन मिनिटात आलेच, असं सांगून ती बाहेर जाते. इकडे साक्षीला खूप टेन्शन आलेलं असतं. आता अर्जुनने तो video पाहिला असेल, तो पोलिसांना घेऊन मला शोधायला इथेच येईल, पोलीस आल्या आल्या मला पकडून नेतील, फरफटत घेऊन जातील, असं काय काय ती भांबर भांबवल्यानंतर बोलू लागते. महिपत तिला शुद्धीवर आणण्यासाठी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. असं काही होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. पण इतकी हायपर साक्षी झालेली असते, ती इतकी भांबवून जाते की कशालाच ती आता जुमानत नाही. तिचे वडील तिला काय सांगते त्याच्याकडेही तिचं लक्ष नसतं. आणि तितक्यात दाराची कडी वाजते, कोणतरी उघडण्यासाठी वाजवत आहे. मग महिपत जात असतो तर लगेच ती म्हणते बाबा तुम्ही जाऊ नका, नक्कीच पोलीस आले असतील, पोलीस मला आता धरतील, फरफटत नेतील, बाबा मला सांगा ना फाशीची शिक्षा होईल मला का जन्मठेप होईल, मला मला नाही जायचं जेलमध्ये, असं करून भांबवल्याने रडू लागते, काय काय बरमळू लागते. तिला महिपत खूप प्रयत्न करतो शुद्धीवर आणण्याचा, पण ती इतकी घाबरलेली आहे कुणास ठाऊक तिचं कुठेच लक्ष लागेना. मग महिपत काहीही पाहत नाही. शेवटी तिच्या जोरात एक गालात देऊन देतात आणि दिल्यानंतर तिला शुद्धीवर आणण्यासाठी तिच्याशी प्रयत्न करतात बोलण्याचा. अगं बाळा असं काहीही होणार नाही, घाबरू नको, तू खूपच भांबवलेली आहे, काहीच होणार नाही, मी इथे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या नखाला काय केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, माझ्यावर विश्वास नाही का तुझा, मी बघतो पुढे काय करायचं, तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि साक्षी खूप घाबरलेली असते. इकडे प्रिया वाटच पाहत असते, सकाळपासून इथे येऊन बसले मला शोधण्यासाठी, कोणीच इथे आलं नाही यार, काय करू, मला तर इतकी भूक पण लागली आहे, पण किती भूक लागली, किती ते चक्कर आल्यासारखं वाटलं तरी मी गिवअप करणार नाही, माझा प्लॅन सक्सेसफुल झालाच पाहिजे, असं प्रिया बोलू लागते. आणि पुन्हा ती सगळ्यांची वाट पाहत तिथंच बसलेली असते, पण सकाळपासून पाण्याचा थेंबही पिला नाही, अन्नाचा कणही खाल्लेला नाही. इकडे तिला शोधण्यासाठी सायली मागच्या बाजूला आलेली असते आणि आवाज देत असते प्रिया प्रिया, पण इकडे प्रियाला खूपच तहान आणि चक्कर येत असते.
मग ती धडाम करून खाली पडते आणि त्या आवाजाच्या कानुशात सायली म्हणते, आवाज तर इथं काहीतरी पडल्याचा आलाय, पण कुठे, म्हणून असं ती पाहत पाहत त्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करते. रूमचं दार अडकलेलं असतं, ते जोरात ढकलते. तोपर्यंत इकडं तन्वी चक्कर येऊन पडलेली असते. मग सायली त्या दाराच्या क कडीला जोरात धक्का दिल्यानंतर ती कडी उघडते आणि मध्ये गेल्यानंतर ती पाहते तर काय, तर तिथे प्रिया चक्कर येऊन खाली पडलेली असते. प्रियाला पाहिल्यानंतर सायली खूप घाबरते, तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करते पण ती शुद्धीवरच नसते. मग घरातल्या सगळ्यांना हाका मारायला सुरुवात करते, आहो इकडे या, रविराज सर इकडे या. प्रियालाही उठवण्याचा खूप प्रयत्न करते पण प्रियाला चक्कर आलेली असते. इकडे सगळेजण तिची आवाज ऐकून कानोसं घेतात की सायली एवढी जोरजोरात का ओरडत आहे, म्हणून सगळेजण जातात. पण नागराज मात्र ढिम्म तिथेच उभे असतात. त्याला टेन्शन आलेलं असतं, आता पुढे काय होणार, तिने सगळ्यांनी video पाहिला आहे, आपलं काय खरं नाही. इकडे प्रिया चक्कर येऊन पडलेली असते, सगळेजण तिला पाहण्यासाठी येतात, सगळे उठवत असतात, तन्वी बाळा उठ म्हणत रविराजही रडू लागतात आणि मग सगळेजण तिला उचलून घरामध्ये घेऊन येण्यासाठी निघतात. आणि नागराज म्हणतो, ही मूर्ख मुलगी इथे नाटकं करत पडलेली आहे आणि आम्हाला सगळ्यांना इतकं टेन्शन दिलं, त्याचा इतका संताप झाला आहे तिला पाहून का तिचा गळा घोटाव काय अशी त्याची मनस्थिती झालेली असते. आणि ती चक्कर येऊन पडलेली असते म्हणून सगळेजण तिला उचलतात आणि घरी घेऊन जातात. घरी गेल्यानंतर थोडीशी ती शुद्धीवर येते, तिला बसवतात, पाणी वगैरे द्या, सुमन पटकन घाईघाईने आणायला जाते. रविराज स्वतःच्या हाताने तिला पाणी पाजतो आणि तिला म्हणतो, बाळा तुला बरं वाटत आहे ना? पण ती कोणाच्याही नजरेला नजर देत नसते. नागराज म्हणतो, तिला बरं न वाटायला झाले काय, तिने आमची तहान भूक हरवली, स्वतःचं मस्त आरामशीर. इकडे रविराज तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, बाळा असं पुन्हा कधी काही राग भरून माझ्यावर जाऊ नको, असंही तो तिला समजवत असतो. मी तू जर नाही तर मी माझ्या आयुष्यात करू काय, असंही बोलत असतात. आणि सायलीला ते विचारतात, तुला कसं कळलं की ती मागे असेल? मग ती म्हणते, पूर्वी ना असंच आश्रमात असताना मधुभाऊ काय बोलले की प्रिया मागच्या दाराला जाऊन ती तिथे बसायची, सगळेजण तिला इकडे तिकडे शोधायचे पण ती सापडायचीच नाही. आणि तिची ती पूर्वीपासूनची सवय, काही अन्न पाणी न खाता तिथेच बसून राहायची आणि मग आम्ही सगळीकडे शोधल्यानंतर मागे गेलो की तिकडे ती सापडायची आम्हाला, असं सगळं तो सांगू लागतो. मग प्रिया ते सगळं काही ऐकत असते आणि पुढे जाऊन असंही दिसतंय की सायली तिच्या जुन्या गोष्टी सांगत असते की प्रियाला पहिल्यापासून खूप राग येतो आणि राग राग आला की ती अशीच करायची, त्याच्यामुळे मला माहिती होतं की ती नक्की मला तिथेच सापडेल. सुमन म्हणते, बाळा बरं झाली तू आलीस, नाही तर आम्ही सगळेजण किती घाबरलो होतो, कुठे शोधावं म्हणून आम्हालाही कळत नव्हतं. तुला तुला कळलं तिची मनस्थिती काय असेल आणि ती काय करेल म्हणून तू तिला शोधून काढलं.
खरंच ब बाळा तू बरं झालं आली, असंही सुमन बोलू लागते. आणि अर्जुनला इतका राग येतो त्या प्रियाचा, तिच्याकडे पाहिला क्षणी तो सायलीला म्हणतो चल आपल्याला घरी जायचे. सायली म्हणते थांबा आणि थोडंसं आपण हिच्याशी बोलूया, याला काहीतरी खाऊ घालूया. पण अर्जुन इतका चिडलेला असतो, तो काही केला थांबायला तयार नसतो. मग प्रिया त्याला म्हणते अर्जुन मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तो म्हणतो मला नाही बोलायचं. रविराजही तिला समजवत असतो की जाऊ दे त्यांना, तू कशाला त्यांना थांबवते. तेव्हा ते हात जोडून अर्जुनला म्हणते मी तुझ्यावर जो आरोप लावला त्याच्यासाठी मला माफ कर, मी खूप चुकीची वागले, माझ्या चुकीमुळे माझ्या बाबांनाही त्रास झाला, पूर्ण आजीला त्रास झाला, तुलाही झाला, मी तुमच्या सगळ्यांसमोर हात जोडून माफी मागते, असंही ती सांगू लागते. आणि रविराज तिला म्हणतो बस बाळा आता खूप झालं, आता रडायचं नाही आणि असं पुन्हा कधी वागायचं नाही, मला सोडून कधीच कुठे जाऊ नको, तुझ्याशिवाय मी कसा जगू, असंही म्हणत रविराज प्रियाला समजवत असतो. आणि नागराज हे सगळं काही तिची नाटकं आहे, आम्हाला मूर्ख बनवून इथे नाटकं करत पडली आहे म्हणून मनातली मनात बोलत असतो. ती हात जोडून अर्जुन समोर उभे असते, पण अर्जुन मात्र तिच्या हात जोडण्याला भीकही घालत नाही. सायलीला म्हणतो चल पटकन, आपल्याला इथं राहायचंच नाही आता, असं म्हणत तो तिथून बाहेर निघतो. आणि जायच्या आधी लगेच प्रियाला साय सायलीला एक गोष्ट आठवते की काका तो video चालू असताना तुम्ही बाहेर का निघून गेला होता, तो video तर तुम्ही पाहिलाच नाही. मग नागराज म्हणतो कुठला video, मी नाही माहीत. मग तो सांगू लागतो की मला ना पोलिसांचा फोन आला तर मी त्यांना शोधायला प्रियाला सांगितलं होतं ना, मग तेच फोनवर बोलण्यासाठी मी बाहेर गेलो होतो, पण video कसला video गं मी पाहिलाच नाही, असंही तो म्हणू लागतो. आणि दाखवशील का तो video मला, काय होता, का बरं तुम्ही एवढे टेन्शनमध्ये इथे आले होते तेही मला कळलं नाही. मग सगळेजण नागराजकडे बघतात, अरे चे यांनी ते video पाहिलाच नाही. अश्विनही म्हणतो अरे काका तू video पाहिला नाही, थांब मी तुला दाखवतो. अर्जुनला म्हणतो दादा मोबाईल दे रे, दादा लगेच मोबाईल देतो. मग तो फोन अनलॉक करतो, video चालू करून नागराजकडे देतो. मग नागराज तो video निरखून पाहू लागतो. तो व्हिडिओमध्ये तिने जे काही बोललं आहे ते ऐकल्यानंतर मग तो म्हणतो अच्छा हा प्लॅन होता का हिचा. ती व्हिडिओमध्ये हात जोडून अर्जुनला सांगत असते की तुझ्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल मी जे काही घरच्यांसमोर बोलले त्यासाठी मला माफ कर, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला, पण इथून पुढे तुला माझा त्रास होणार नाही, मी तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातनं कायमची निघून जाते आहे, असा video बनवून तिने अर्जुनला पाठवलेला होता. आणि नागराज म्हणतो अच्छा हा डबल गेम केला, आम्हाला वेगळा video याला वेगळा video, अशी चालू होती तर ह्या बाईची. ही बाई खूप शातीर दिमाग आहे, हिच्यापासून सावध राहायला हवं, असंही नागराज स्वतःशी बोलत असतो. आणि मग पुढे मग तो म्हणतो ठीक आहे बाळा, पुन्हा असं काही वागू नको, तू आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे. आणि सुमनही म्हणते बाळा तू सकाळपासून काही खाल्लं नसेल, मी तुझ्यासाठी खायला काहीतरी घेऊन येते, असंही तिला सांगते. आणि साय सायलीन ते म्हणतात आम्ही निघतो आता, आम्ही नंतर बोलू, असं बोलत तिथून ती सगळ्यांना निरोप देते. आणि ते सगळे निघून गेल्यानंतर नागराज प्रियाला जवळ जाऊन म्हणतात, बाळा तू आमच्यासाठी एकुलती एक मुलगी आहे, आमच्यासाठी तू खूप महत्त्वाची आहे, पुन्हा असं काही वागू नको, आम्हाला सोडून जाण्याचा विचारही करू नको. सुमन म्हणते, तू आत्महत्येचा विचार करत होतीस का पुन्हा बाळा, असं विचार करायचा नाही, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो, असंही ती तिला समजावून सांगत असते. आणि रविराजही तिला तसंच बोलतो आणि मग म्हणतो, पुन्हा असं कधीच वागायचं नाही, आपल्या बाबाला सोडून कधी जाणार नाही ना कुठे. ती म्हणते, नाही बाबा, फक्त तुम्ही माझ्यावर रागा भरत जाऊ नका, तुम्ही माझ्याशी बोलायचं बंद केलं की मला खूप टेन्शन येतं. नागराजचा मात्र इकडे संताप झालेला असतो प्रियाला पाहून. प्रिया नाटकं करते हे त्याला माहिती असतं, कारण ती त्याला एवढ्या याच्यातही तिथून खुणवत असते, कसा वाटला माझा ड्रामा असंही ती त्याला सांगत असते. आणि ते पाहून नागराजचा संताप होत असतो. मग न साक्षी आणि महिपतला फोन करून तिचे सगळे ड्रामे सांगतो. इकडे आपल्याला असंही पाहायला मिळतं, सकाळी सकाळी सगळी आवराआवर सायली करत असते रूमची आणि अर्जुन त्याच्या महत्त्वाच्या फाईल्स सगळ्या चेक करत असतो. आणि बोलता बोलता ते दोघंजणं गप्पा मारत असतात की प्रियाने काल जे काही केलं ते पूर्ण आजींना कळायला नको, पूर्ण आजी त्यावेळी झोपलेल्या होत्या, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होईल. आधीच प्रियाच्या वागण्याने पूर्ण आजी डिस्टर्ब झाल्या होत्या आणि त्या त्याच्यामुळेच देवदर्शनाला गेल्या होत्या, त्यांची मनस्थितीही चांगली नाही. पण अर्जुन म्हणतो तिला सगळं कळायलाच पाहिजे, कारण इतकी घाणेरडी वागती ही तन्वी, तिची तन्वी कशी वागते तिला कळायला हवं, ती प्रत्येक वेळी तिची साथ देते. मग सायली त्याला म्हणते, तुझ्या मनात नक्की आहे तरी काय, तुम्ही ना आजींना त्रास होईल असं काय वागू नका हां, असंही ती त्याला सांगत असते. आजींना अगोदरच खूप त्रास झालेला आहे, पुन्हा तुमच्या वागण्याने काही त्रास झाला तर मी काही सहन करणार नाही, मी तुम्हाला सांगून ठेवते, आजींना काहीही याच्यातलं सांगायचं नाही, काल जे काय घडलं ते झा घडलं. मग खालून कल्पना सायलीला हाका मारत असते. मग सायली म्हणते आलेच मी, पण ती पुन्हा पुन्हा अर्जुनला सांगत असते, आजीला याच्यातलं काहीच कळलं नाही पाहिजे, जर आजीला त्रास झाला तुमच्यामुळे तर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही. पण अर्जुन तिला म्हणतो, मी काही तिला सांगितल्याशिवाय राहणार नाही, मी तिला सांगणार म्हणजे सांगणार. दोघांमध्ये तिथं वाद होतो आणि सायली त्याला धमकी देते, जर तुम्ही सांगितलं तर बघाच मी काय करते, आणि मग ती खाली निघून जाते. इकडे प्रिया मॅडम महिपत समोर पायावर पाय ठेवून एकदम महाराणी बनून बसलेली असते आणि तिला कॉफी देण्यासाठी त्यांचा नोकरही तिथे असतो. मॅडम तुमच्यासाठी कॉफी, कॉफीचा मग मॅडम तोंडाला लावते, मोबाईलमध्ये अपडेट बघते, बघता बघता मो एक कॉफीचा सिप घेते. कॉफी इतकी भंगार आहे म्हणून ती त्या नोकरावरती रागवते, तुझ्या मालकासारखी पानचट कॉफी मला का दिलीस रे, गरम पाण्यात पाण्यात काहीतरी उकळून दिल्यासारखं वाटतंय ते, फेक ती कॉफी तिकडे, चांगली एकदम जबरदस्त भारी कॉफी मला घेऊन यायची, मालकासारखी पानचट कॉफी मी पित नाही असं म्हणत ती त्याला कॉफीचं मग देते. आणि हे सगळं साय साक्षी आणि नागराज पाहतो, त्यांना खूप तिची तिचा राग आलेला असतो. पण महिपत हात करून खुणवतो की काही बोलू नका.
मै पत्नी सांगितलं म्हणून नागराज जरा शांत होऊन तिथेच उभा राहतो. पण प्रिया मात्र त्यांना डिवचण्याचा एकही चान्स सोडत नाही. ती म्हणते, तुम्ही सगळे तर कालपर्यंत मला एकदम असे काढून फेकण्याच्या मूडमध्ये होते आणि आज माझ्यासमोर असे मानाखाली घालून उभे आहात ना, हे पाहून मला खूप बरं वाटतंय. इकडे सायली आजीशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण आजी तिच्या एकाही शब्दाचं उत्तर देत नसते. मग सायली आजीला डायरेक्टच प्रश्न विचारूनच घेते, आजी तुम्हाला अजूनही बरं वाटलं नाही का? देवदर्शन करूनही तुमची मन मन शांती झालेलीच नाही का? तुम्हाला काय वाटतंय ते तरी बोला. तुम्ही आज बोलणं बंद केलं ना मग सगळ्यांना टेन्शन येतं. कल्पनाही त्यांच्याजवळ येते आणि म्हणते, तुम्ही काय झालं आहे आजी, माझ्याशी पण बोलत नाही, आज सकाळपासून उठले तशा कुणाशी कुणाशी बोललेल्या नाही, तुमच्या मनाची स्थिती आम्हालाही कळते हो. मग ती म्हणते, माझी मनस्थितीच नाही, मला तन्वीच डोळ्यापुढे दिसते, तिला मी इतकी रागवले पण तिचं वागणं बघणं कसं आहे, ती दिवसेंदिवस इतकी घाणेरडी वागत चालली आहे. मला असं वाटायचं ती प्रतिमाची मुलगी आहे, चांगली वागेल, मी तिला त्याच्यासाठी दरवेळी माफ करायची, पण तिने त्याचा गैरफायदा घेतला. तितक्यात अर्जुन म्हणतो, अगोदर लाड करायचे, लाडात बिघडवायचं, मग बिघडवल्यानंतर बिघडली म्हणून सांगायचं आणि तिला माफ करायचं, हे तुझं ठरलेलं पॅटर्न. तू ना तिला कधीच काहीच प्रश्न केलाच नाही, तिने चूक केली तरीही तू ती कधी पाहिलीच नाही, कारण ती प्रतिमाची मुलगी तन्वी तुझी, मग तिच्या प्रत्येक चुकीवर तू तिला पांघरून घालत राहिलीस, कधीच तिला तिचा कान पिळून तिची चूक तिला दाखवली नाही, त्यामुळेच ती शेपरत गेली आणि आजपर्यंत इतक्या मोठ्या मोठ्या चुका तिने केलेल्या आहे. आणि सायली म्हणत असते अर्जुनला, शांत राहा, काहीही काय बोलताय. तेव्हा तो म्हणतो, अगोदर त्यांनी पहिले कधी चुकीची तिला शिक्षा दिली नाही, याच्या अगोदरही तिची साथ अस्मिताने दिली, अस्मिताही तिच्यासोबत चुका करत राहिली, पण आजीने ह्या दोघींना कधीच काही बोललेलं नसतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं अर्जुन जुन्या सगळ्या गोष्टी काढून काढून आजीला सांगू लागतो की तू किती वेळा कशी कशी चुकली. सायलीने नेकलेस चोरला हा आरोपही अस्मिता आणि प्रियाने प्रियाने लावला, पण तू कधीच त्यांना काहीच बोलली नाही. लगेच अस्मिता धावत येते, माझं काय चुकलं, माझ्यावर का हे करतोय? आजी म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? तो म्हणतो, त्यावेळीही यांनी चोरी केली आणि नाव सांगितलं सायलीचं, पण तू त्या क्षणाला त्या दोघींना किती पटकन माफ करून टाकलं आणि सायलीवरती तर लगेच आरोपही लावला, पोलिसही बोलून घेतले, म्हणजे तू पार्शलिटी करते. तन्वी आणि अस्मितासाठी वेगळे नियम आणि आमच्यासाठी वेगळे नियम असतात तुझ्याकडे. आजी म्हणते, हे काय बोलतो आहेस, अरे मी कधीच असं वागलेच नाही, तू का मला असं बोलतोय? तेव्हा तो म्हणतो, अगोदर सगळ्यांचे लाड करायचे, नंतर त्यांना बिघडलं म्हणून बिघडलं बिघडलं सांगायचं, तूच त्या तन्वीला बिघडवलं, तुझ्यामुळेच त्या तन्वीची इतकी हिंमत झाली, ती असले काहीतरी आरोप लावत आपल्या घरीही आली. आणि आजीला इतका मोठा धक्का बसतो, मी इतकी वाईट आहे का रे, माझ्यावर असे आरोप लावतोय तू, मी इतकी वाईट वागले का?
तितक्यात तो सांगू लागतो, काल रात्री जे घडलं ते जर तुला कळलं तर तुलाही खूप वाईट वाटेल. त्या मूर्ख तन्वीने काय केलं तुला सांगू? तिने जे काय केलं ते सांगितल्यानंतर लगेचच स सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. आजीही म्हणते, मग माझी तन्वी कशी आहेस, रविराज कसा आहे, तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला का? तो म्हणतो प्रयत्न वगैरे काय केलं नाही, मुद्दाम सगळ्यांना घाबरवत होती आणि तू तिला बिचारी म्हणते, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही असं म्हणत अर्जुन तिथून रागारागाने निघून जातो आणि आजीला म्हणतो मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. आजीला खूप वाईट वाटत असतं की हा काय बोलून गेला, हा माझ्याशी कधीच बोलणार नाही असं म्हणतोय, म्हणून आजीला खूप वाईट वाटतं. मग कल्पनाही त्याला सांग त्यांना सांगते की त्याला खूप टेन्शन असेल, तो त्याच्यामुळे असं बोलून गेला असेल, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याचं एवढं मनावर लावून घेऊ नका. पण आजी म्हणते नाही, आज त्याने खूप मोठी गोष्ट बोलली, तो बोलला की मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही, माझा अर्जुन माझ्याशी बोलला नाही तर, म्हणून आजीला वाईट वाटतं. आजी रडून रडून म्हणत असते की मी इतकी वाईट आहे का गं? तेव्हा सायलीलाही अर्जुनचा इतका राग येत असतो, इतक्या वेळा गप्प बसा म्हटलं तरी आजीचं मन दुखावलं म्हणून तिलाही वाईट वाटू लागतं. पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार की आजी दिवसभर रूममधनं बाहेरच येत नाही आणि तिचा नातू तिच्याशी बोलत नाही म्हणून तीही कुणाशीच बोलत नाही. तिच्याशी बोलण्यासाठी सायली तिच्याकडे जाते, तिला समजवण्याचा प्रयत्न करते की आपण असं काहीतरी करू म्हणजे अर्जुन सर तुमच्याशी नक्की बोलतील. पण आजी म्हणते असं काय करावं लागेल? तेव्हा ती सांगते सायली की आपण एक प्लॅन करूया, जेव्हा तो घरी येईल ना तेव्हा तुम्ही खूप त्रास होतोय, खूप दुखतंय म्हणून नाटक करायचं आणि त्या नाटकाला तो ते घाबरून जातील, घाबरले की लगेच तुमच्याजवळ येतील, तुमच्यावर खूप जीव आहे त्यांचा. आजी म्हणते हो चालेल, मस्त आयडिया आहे. सगळेजण रात्री जेवणाच्या टेबलवर जमा होतात. आजी छातीत दुखल्याचं नाटक करू लागते. अश्विनही लगेच तिला म्हणतो चला आपण हॉस्पिटलला घेऊन जाऊया. अर्जुन मात्र म्हणतो हॉस्पिटलला नेता नेता खूप वेळ होऊन जाईल, खूप खड्डे आहे रस्त्यात आणि आजीला मोठा अटॅक आला तर, असं काही काही बोलत असतो आणि आजीला प्रत्येक वेळेला दवाखान्यात नेण्यापासून टाळत असतो. आणि आजी खूप दुखतंय म्हणून आरडाओरडा करते. मग तो म्हणतो म्हातारी रस्त्यातच जायची मरून जर मोठा खड्डा आला तर. लगेच आजी म्हणते काय म्हणालास? उठती आणि म्हणते म्हातारी असेल तुझी आजी, असं बोलतोस माझ्याबद्दल? आणि लगेच अर्जुन असं पाह पाहत असतो तिच्याकडे, सगळेजण हसायला लागतात. प्रताप इतका घाबरले घाबरलेला असतो, आई तू इतका वेळची नाटक करत होती, माझं बघ काय झाले माझी परिस्थिती. आणि मग अर्जुन सायलीला हाताला धरून येतो, आजीला आणि तिला सगळ्यांसमोर उभं करतो आणि म्हणतो ह्या दोघींचा प्लॅन होता हा सगळा, पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच मजेशीर असणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.